नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये फार्मसी असेल, इंजिनिअरिंग असेल, ॲग्रिकल्चर असेल किंवा कुठल्याही व्यावसायिक शिक्षणाला अर्थात प्रोफेशनल कोर्सला जर ॲडमिशन घेतला असेल आणि त्या दरम्यान त्यांची कास्ट व्हॅलिडिटी, खास करून जे मराठा समाजातील SEBC आरक्षणाचा लाभ घेतलेले विद्यार्थी आणि इतर मागासवर्ग अर्थात OBC किंवा यामध्ये खास करून कुणबी प्रमाणपत्र काढलेले देखील असे बरेच जण आहेत की त्यांच्याकडे अजून त्यांची कास्ट व्हॅलिडिटी आलेली नाही आहे. त्यामुळं SEBC आणि OBC प्रवर्गातील जे विद्यार्थी ज्यांच्याकडे अजूनही कास्ट व्हॅलिडिटी आलेली नाही आहे, तर त्यांना कास्ट व्हॅलिडिटीसाठी आणखीन 3 महिन्याची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. या ठिकाणी लक्षात ठेवा, SEBC अर्थात मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी ॲडमिशनपासून 6 महिन्याची मुदतवाढ दिलेली होती, पण तरी देखील बऱ्याच जणांचं अजून जे काही कास्ट व्हॅलिडिटी आहे, जात वैधता प्रमाणपत्र आहे, ते आलेलं नव्हतं. त्यामुळं या ठिकाणी काय केलेलं आहे, आणखीन या ठिकाणी वाढीव मुदत देण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून शासनानं या ठिकाणी तुम्हाला आणखीन मुदतवाढ दिलेली आहे. OBC समाजातील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी तिसऱ्या कॅप राऊंडच्या रिपोर्टिंगच्या शेवटच्या दिवसापर्यंत मुदत होती, पण ते देखील त्या ठिकाणी अनेक विद्यार्थी सादर करू शकलेले नाही आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक हित लक्षात घेता शासनानं या ठिकाणी फार्मसी असेल, इंजिनिअरिंग असेल, वैद्यकीय किंवा कुठलाही प्रोफेशनल कुठलाही कोर्स असेल, व्यावसायिक अभ्यासक्रम, त्याला जर तुम्ही ॲडमिशन घेतला असेल आणि तुमची कास्ट व्हॅलिडिटी पेंडिंग असेल, अद्याप आली नसेल, तर आणखीन 3 महिन्याची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजे शेवटची जी डेडलाईन होती त्यापासून आणखीन 3 महिने तुम्हाला एक्स्ट्रा देण्यात आलेले आहेत. पण लक्षात ठेवा, हे 3 महिन्याची जी मुदतवाढ आहे ती शेवटची मुदतवाढ आहे, यानंतर कुठलीही मुदतवाढ दिली जाणार नाही. त्यामुळे तुम्ही समाज कल्याण विभागात जाऊन तुम्ही जे कास्ट व्हॅलिडिटीसाठी अप्लाय केलेलं आहे त्याचा स्टेटस वेळोवेळी जाणून घ्या. लवकरात लवकर ती कास्ट व्हॅलिडिटी कशी येईल पहा. 3 महिन्याचा मुदत आहे, एवढ्या दिलेल्या वेळात नक्कीच त्या ठिकाणी तुमची कास्ट व्हॅलिडिटी येऊन जाईल. तुमच्या काही शंका असतील तर ते खाली कमेंट करा, नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये त्याची माहिती दिली जाईल. ही माहिती आवडली असल्यास हा व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी ॲडमिशन प्रोसेसमध्ये होते, ज्यांची कास्ट व्हॅलिडिटी पेंडिंग होती किंवा तुमच्या कॉलेजचे अनऑफिशियल ग्रुप आहेत तिथं शेअर करा, कारण बऱ्याच जणांनी या कास्ट व्हॅलिडिटीचं टेन्शन घेऊन अनेक जणांनी वेगवेगळ्या मार्गानं लवकरात लवकर कशी कास्ट व्हॅलिडिटी मिळेल, त्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून त्यांना टेन्शन होतं, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवायला विसरू नका. धन्यवाद, thank you. हे जे नोटीस आहे शासनाचं ते मी आपल्या Telegram चॅनलवरती शेअर करत आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे जे शासनाचा निर्णय आहे हा तो तुम्ही त्या ठिकाणी वाचू शकता. Thank you.